एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याचा निर्धार मनोज चरंगे पाटील यांनी केला आहे यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे लोकशाही पद्धतीने जर कोणी आंदोलन करणार असेल तर सरकार त्यांना रोखणार नाही पण गणेशोत्सव या हिंदूंच्या सणात कोणतंही विघ्न येऊ नये ही आमची अपेक्षा आहे छत्रपती शिवरायांनी हिंदूंच्या सणात कोणतं विघ्न येऊ दिलं नाही विघ्न निर्माण करणाऱ्यांचा निष्पात त्यांनी केला असं देवेंद्र फडणवीस म्हणाले फडणवीसांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे तुम्ही शत्रू सारखा आमचा निपात करून टाकणार पोलीस व लावून गोळ्या घालणार लोक मारून टाकणार ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची आता नाही का भाजपमधल्या मराठ्या शकुळीला भाषा दिसत आता नाही दिसत जर आमचा निपात करू म्हणते दांडव करू म्हणते त्याचा अर्थ तेच होते कापून टाकू फडशा पाडू म्हणते आता नाही का मराठी भाजप मधले नेते मंत्री आमदार झोपले का आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाण्णू जागा होत गणेश काळात खोडा नको शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपास करायचे असा अप्रत्यक्ष इशारा सरंगे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले खरं म्हणा पत मग आमचा टाका कापून आम्हाला घाला गोळ्या द्यायला लागलो म्हणा तिथं गाला गोळ्या टाका मारू गरीबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा जनता मारू गरीबाची जनता मारून सात करोड मराठी मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा वारे शब्द वारे नियत म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढवडचं लोणी सुद्धा खायचं पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे तुम्ही शत्रू सारखा आमचा निप्पात करून टाकणार पोलीस लावून गोळ्या घालणार लोक मारून टाकणार ही भाषा आहे का देवेंद्र यांची आता नाही का भाजप मधल्या मराठ्या शहा नकुलेल्या भाषा दिसत आता नाही दिसत जर आमचा निपात करू म्हणतात दांडव करू म्हणते त्याच्या अर्थ तेच होते कापून टाकू फरशा पाडू म्हणतात आता नाही का मराठे मधले नेते मंत्री आमदार झोपले का था? आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाण्णूकोळी जागा आहोत मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघड पाडायचा प्रयत्न मला आरोपीच्या पिंजरे तोभा करतात का हे मॅनेज होत नाही फुटत नाही हे इमांदारे जातीला आरक्षण मिळून देईल याला बदनाम करा याला काहीतरी उकरून आणा याला काहीतरी धमक्या द्या पोलिस बघून घेते म्हणा काही म्हणा पण बदनाम करा मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो सरकारने मला पाडा ठरवलं उघडं पडू देऊ नका मला साथ द्या तुम्हाला हात जोडून सांगतो आणि माझी तिसरी महत्वाची गोष्ट हियकानी दगडफेक जाळपोळ करायचं नाही त्यांना तेच घडून आणायचे समजून घ्या शांत राहा कोणी मीडियात बोलू नका कोणी सरकार बरोबर चर्चेला जाऊ नका शांत राहा ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून मराठी ही रागी ठेवत मग ते त्याचा लाभ उचली देत फायदा उचली देत त्याच्यामुळे कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका कोणत्याच नेत्याला बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावते आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात त्याच्यामुळे बोलू नका त्यांना घडून आणायचं कुणीही फेक करायची नाही जाळपोळ करायची नाही शांततेत मुंबईत बसायचं तुमचं कोणी काय करू शकत नाही मराठीच फक्त तुम्ही शांततेत चला आता मात्र निर्णायक टप्पा माग हटवून